दक्ष प्रजापती हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते आणि ते अत्यंत शक्तिशाली व प्रतिष्ठित राजा होते. त्यासोबतच त्यांना सृष्टीतील प्रजेचे पालनकर्ता म्हणून ओळखले जायचे. दक्ष राजाला तब्बल 60 कन्या होत्या. त्यापैकी सती ही सर्वात सुंदर आणि धार्मिक होती. सतीने आपल्या वडील दक्ष राजाच्या इच्छेविरुद्ध भगवान महादेवांशी विवाह केला. शिवजींचे जीवन अत्यंत साधे होते. ते तपस्वी होते आणि त्यांचा वस्त्रपेहराव खूप साधा होता. दक्ष राजाला महादेवाचे हे साधेपण अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे त्यांना महादेवांविषयी कसलाच आदर नव्हता. एके दिवशी दक्ष राजाने एका महायज्ञाचे आयोजन केले, ज्यात सर्व देवता आणि ऋषींना आमंत्रित करण्यात आले. पण भगवान महादेवाला आणि सतीला या यज्ञासाठी आमंत्रण दिले नाही. जेव्हा हे सतीला कळले तेव्हा ती विचार करू लागली की आमंत्रण नसले म्हणून काय झालं, आपल्या वडिलांच्या यज्ञविधीसाठी जायला हवं, कारण ती दक्षराजाची कन्या होती. भगवान महादेवांनी तिला सांगितले की आमंत्रणाशिवाय जाणे योग्य नाही. परंतु सतीने वडिलांच्या घरी जाण्याचा हट्ट धरला आणि ती महादेवालाही आपल्या सोबत घेऊन गेली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर राजा दक्षने तिचे कसलेच स्वागत केले नाही, ना त्यांनी कसली विचारपूस केली. राजा दक्षला महादेवाचा आधीपासूनच राग होता. त्यामुळे त्यांनी सर्वांसमोर तिथे भगवान महादेवाचा अपमान केला. वडिलांनी आपल्या पतीच्या केलेल्या अपमानामुळे सतीला प्रचंड दुःख झाले. आपल्या पतीचा झालेला अपमान सहन न झाल्यामुळे सतीने यज्ञकुंडात उडी घेऊन आत्मदहन केले. सतीने जाताना महादेवांसाठी एक संदेश सोडला होता, पण महादेव अत्यंत क्रोधित असल्यामुळे तो संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. सतीच्या मृत्यूनंतर महादेव अतिशय दुःखी आणि अत्यंत क्रोधित झाले. त्यामुळे त्यांनी तो यज्ञकुंड पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकला. त्यानंतर महादेवाने सतीचं अर्धवट जळलेल्या अवस्थेत असलेले शरीर आपल्या खांद्यावर घेतलं आणि संपूर्ण ब्रह्मांडात ते तांडव करू लागले. त्यांच्या तांडवामुळे सृष्टीत असंतुलन निर्माण झालं, ज्यामुळे सृष्टीचा विनाश होण्याची शक्यता निर्माण होऊ लागली. तेव्हा सर्व देवतांनी भगवान विष्णूंना प्रार्थना केली की त्यांनी महादेवाचा हा रौद्रक्रोध शांत करावा. भगवान महादेव सतीच्या मृतदेहाला सोडत नव्हते. त्यामुळे त्यांना या दुःखातून मुक्त करण्यासाठी आणि ब्रह्मांडाचं संरक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे तुकडे केले, जे पृथ्वीवर विविध ठिकठिकाणी पडले. या ठिकाणांना शक्तिपीठ असे म्हटले जाते. पुराणांनुसार भारत, नेपाळ आणि आसपासच्या काही देशांमध्ये एकूण 51 शक्तिपीठे आहेत.
त्यापैकी आपण 7 प्रमुख आणि प्रसिद्ध शक्तिपीठांचे नावे पाहणार आहोत. कामाक्षी पीठ तमिळनाडू, वैष्णोदेवी जम्मू काश्मीर, ज्वालादेवी हिमाचल प्रदेश, कालिका देवी उत्तराखंड, मंदिरा देवी मध्य प्रदेश, सिद्धिदात्री देवी कर्नाटका, श्री बगलामुखी देवी हिमाचल प्रदेश अशी शक्तिपीठांची नावे आहेत. सतीच्या मृत्यूनंतर भगवान महादेवांनी वैराग्य धारण करून आपल्या विकार तपस्यामध्ये लीन झाले, जे सृष्टीच्या हितासाठी चांगले नव्हते. यातून फक्त त्यांची पत्नीच त्यांना बाहेर काढू शकत होती, पण त्यांची पत्नी तर आता जिवंत राहिली नव्हती. मग हे कसे शक्य होते? अर्थात दक्ष राजाची आणखीन एक कन्या होती, जिचे नाव स्वधा होते. त्याच स्वधापासून 3 आयोनिजा कन्यांचा जन्म झाला. आयोनिजा म्हणजे ज्यांचा जन्म सामान्य मानवांप्रमाणे माता-पित्याच्या मिलनातून न होता काही दिव्य किंवा अद्भुत मार्गाने झालेला असतो, त्याला संस्कृतमध्ये आयोनिजा असे म्हटले जाते. या 3 कन्यांची नावे मैना, धन्या आणि कलावती असे होते. एकदा असे झाले, भगवान विष्णूंनी एका भव्य दिव्य समारंभाचे आयोजन केले होते, ज्यात त्यांनी सर्व देवी देवतांसह या 3 कन्यांनाही आमंत्रित केले होते. भगवान विष्णूंचे दर्शन होईल आणि त्यासोबतच सर्व देवी देवतांचेही दर्शन होईल हा विचार करून मैना, धन्या आणि कलावती या समारंभात सहभागी झाल्या. महायज्ञ सुरू असताना तिथे 4 बाल ऋषींचे आगमन झाले, ज्यांची नावे सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार असे होते. त्यांना पाहून तिथे उपस्थित असलेल्या सर्वांनी आपल्या आसनावर उठून त्यांचे स्वागत सत्कार केले, पण या 3 कन्या आपल्या जागेवरून उठल्या नाही. हे पाहून ते 4 कुमार त्यांच्यावर प्रचंड क्रोधित झाले आणि त्या तिघींनाही त्यांनी स्वर्गापासून दूर राहून नरस्त्री होण्याचा शाप दिला. हा अभिशाप ऐकून त्या तिन्ही कन्या त्यांचे चरण पकडून क्षमायाचना करू लागल्या. यावर चतुष्कुमारांनी त्या तिघींवर दया दाखवत मनुष्य योनीत जन्म घेण्याचे भिन्न भिन्न वरदान दिले, ज्यात त्यांनी सर्वात मोठी कन्या मैनावती हिला पर्वतराजा हिमालय यांची पत्नी आणि देवी पार्वतीची म्हणजेच शैलपुत्रीची माता होण्याचे वरदान दिले. दुसरी कन्या धन्या हिला महाराज जनक यांची पत्नी आणि देवी सीताची माता होण्याचे वरदान दिले. तर तिसरी कन्या कलावती हिला राजा वृषभानूची पत्नी आणि देवी राधाची माता होण्याचे वरदान दिले. अशा प्रकारे वरदान मिळून या तिन्ही कन्या समारंभातून पुन्हा आपल्या निवासस्थानी आल्या.
त्यावेळी सृष्टीवर एक गंभीर संकट आले होते. अत्यंत शक्तिशाली आणि भयावह असलेल्या वज्रंग नावाच्या राक्षसाने पृथ्वीवर उत्पात माजवला होता. मित्रांनो, अनेक पौराणिक कथांमध्ये वज्रंग तर काही कथांमध्ये वज्रांग नावांचा उल्लेख आढळतो. आपणास जे योग्य वाटेल तेच आपण ग्राह्य धरावे. वज्रंग हा दुसरा तिसरा कोणी नसून देवतांचा भाऊ होता, ज्याच्या हृदयात देवतांप्रती शत्रुभाव होता, जो त्याने आपल्या मातेपासूनच प्राप्त केला होता. खरं तर त्याचे वडील ऋषी कश्यप यांच्या दिती आणि अदिती या दोन पत्नी होत्या. माता अदिती ही अद्वैतवादावर विश्वास ठेवायची, अर्थात ती ईश्वर आणि स्वतःच्या अस्तित्वात भेद न मानता स्वतःला ईश्वराचे भाग समजायची आणि सदैव देवी देवतांचे नामस्मरण करायची, ज्याचे फलस्वरूप तिला सदाचारी देवता पुत्र प्राप्त झाले. इंद्रदेव, सूर्यदेव, वायुदेव, वरुणदेव आणि अग्निदेव ही या पुत्रांची नावे आहेत. तर ऋषी कश्यप यांची दुसरी पत्नी दिती ही अदितीच्या विपरीत होती. माता दितीचा उल्लेख दानवांच्या उत्पत्तीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तिला एक शक्तिशाली देवी म्हणूनही ओळखले जाते. ती ईश्वरापेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजायची. देवतांबद्दल तिच्या मनात जरासुद्धा आदर नव्हता. तिनेच या महाशक्तिशाली वज्रंग नावाच्या राक्षसाला जन्म दिला. पुढे जाऊन या राक्षसाने तिन्ही लोकवर विजयप्राप्तीसाठी एक कठोर तपश्चर्या केली. तेव्हा ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन त्याला आपले दर्शन दिले. मग वज्रंग राक्षसाने अमरत्व होण्याचे ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले, परंतु ब्रह्मदेवाने हे अस्वीकार केले. त्यानंतर वज्रंगने असे वरदान मागितले जे सृष्टीसाठी अत्यंत घातक आणि विनाशकारी सिद्ध होणार होते, ज्यात त्याने स्वर्गलोकावर विजय मिळवण्याचे वरदान मागितले. त्याची ही इच्छा स्वीकार करत ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणत त्याला हे वरदान दिले. या वरदानामुळे त्याच्यातील शक्ती आणि धाडस आणखीनच वाढले, ज्याच्या जोरावर त्याने स्वर्गलोकवर आक्रमण केले आणि इंद्रदेवाचे राजदरबार काबीज करून आपल्या सावत्र भावांना बंदिस्त केले. यावर इंद्रदेव आपला सावत्र असणारा वज्रंगला म्हणाले, हे वज्रंग, तू तुझ्या शक्तीचा दुरुपयोग करत आहेस, परंतु मला माहीत नाही तू असे का करत आहेस. तू माता दिती आणि अदितीचा पुत्र आहेस, ज्या आमच्यासुद्धा माता आहेत. त्यासोबतच आपण एकाच पित्याचे संतान आहोत. हे इंद्रदेव, आजपासून तुझ्या राजमहालात फक्त माझेच आदेश चालतील आणि तुम्ही सर्व देवता लोक माझ्या कारावासात बंदिस्त राहाल. हे सर्व पाहून ब्रह्मदेव ऋषी कश्यप यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी ऋषी कश्यप यांना उपदेश दिला की वज्रंग अहंकारामुळे आपल्या शक्तीचा दुरुपयोग करत आहे. त्याने आपल्याच भावांना बंदिस्त करून ठेवले आहे.
तर आपण त्याला समजून सांगावे की तो जे काही करत आहे यातून काहीच साध्य होणार नाही. यावर ऋषी कश्यप म्हणाले, हे गुरुदेव, मी माझ्या पुत्राला समजावून सांगत त्याची सद्विवेक बुद्धी जागृत करण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या योग्य मार्गावरून भटकते तेव्हा त्याची बुद्धी भ्रष्ट होते. मग तो आपल्या शुभचिंतकांनाही आपले शत्रू समजतो. अशा स्थितीत फक्त त्याचे माता-पिताच त्याला सन्मार्गावर आणण्याचा अंतिम उपाय ठरतात. जर ती व्यक्ती आपल्या माता-पित्याच्या वचनांना गंभीरपणे घेत असेल किंवा त्यांचे मार्गदर्शन आत्मसात करत असेल तर ती व्यक्ती पुन्हा सन्मार्गावर येऊन आपली चूक सुधारू शकते. हाच विचार करून एक पिता आपल्या पुत्राला समजवण्यासाठी गेले. जेव्हा ते स्वर्गलोकात आपला पुत्र इंद्रदेवाच्या राजदरबारी पोहोचले तेव्हा बजरंगने त्यांचे स्वागत केले आणि म्हणाला, प्रणाम पिताश्री, तुमचे माझ्या या नवीन निवासस्थानी स्वागत आहे. तुमच्यासोबत माझी माता का आली नाही? ती आपल्या पुत्राला इंद्राच्या सिंहासनावर विराजमान पाहून अत्यंत आनंदित झाली असती. पुत्र, तू ज्या सिंहासनावर आपला अधिकार दाखवत आहेस ते वास्तविकता माझा दुसरा पुत्र इंद्राचे आहे. पण पिताश्री, आता हे सिंहासन इंद्राचे राहिले नाही. यावर फक्त माझाच अधिकार आहे. मी स्वर्गलोकवर आक्रमण करून हे इंद्रदेवचे सिंहासन प्राप्त केले आहे. अर्थात तू तुझ्या बळाचा दुरुपयोग करून देवतांकडून त्यांचे स्वर्ग आणि इंद्रदेवकडून त्याचे सिंहासन हिरावून घेतले आहेस. मी तुझा आणि इंद्रदेवचा पिता आहे. तुमच्या दोघांमध्ये कधीच मी भेदभाव केला नाही. तुझ्याकडून झालेली ही कृती अतिशय निंदनीय आहे. पुत्र, हे स्वर्गलोक तुझे नाही तर ते देवतांचे आहे. तू या सिंहासनावर विराजमान होऊन स्वर्गाचे अधिपती होण्याचे ढोंग अवश्य करू शकतोस, परंतु जे तुझे नाही त्याला तू प्राप्त करून सदैव सुख आणि संतुष्टीपासून वंचित राहशील. तू देवी दितीचा पुत्र आहे, जी अत्यंत महत्त्वाकांक्षी आहे. तिला सत्ता प्राप्त करण्याची प्रबळ इच्छा आहे. तथापि तू माझा सुद्धा पुत्र आहेस आणि मला पूर्ण विश्वास आहे तुला आयुष्यभर ही गोष्ट सतावत राहील की तू हे सर्व आपल्या शक्तीच्या बळावर प्राप्त केले आहे, जे कधी तुझे नव्हतेच. त्यासोबतच तू आपल्या भावांचा अधिकार हिसकावून घेत त्यांना बंदिस्त केले. या घटनेसाठी तू आयुष्यभर स्वतःवर पश्चाताप करून घेत राहशील. मी तुझा पिता आहे. तुला योग्य मार्ग दाखवणे हेच माझे कार्य आहे.
परंतु तुला पुढे काय निर्णय घ्यायचा आहे हे फक्त तुझ्यावरच अवलंबून आहे. त्यानंतर ऋषी कश्यप तिथून निघून गेले. वज्रंग असुर काही काळासाठी स्वर्गाचा अधिपती झाला. जर मनात स्वतःला सुधरवण्याची इच्छा असेल तर एक असुरसुद्धा स्वतःला सुधरवण्यास सक्षम होतो. वडिलांचे शब्द त्याच्या डोक्यात सतत फिरत होते की जे आपले नाही त्यावर आपण आपला हक्क दाखवणे योग्य नाही. त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली. मग त्याने त्याच क्षणी आपल्या भावांना बंदिवासातून मुक्त केले आणि तो भगवान इंद्रदेवाला म्हणाला, भाऊ इंद्र, मला क्षमा करा. तुम्ही तुमच्या सिंहासनावर विराजमान होऊन आपला कार्यभार पुन्हा सांभाळा. वडिलांचे शब्द ऐकून मला समजले की जे सुख मी माझ्या बळावर प्राप्त करण्याचा प्रयत्न केला ते फार काळ मी टिकू शकत नाही. कायमस्वरूपी सुख हे फक्त ईश्वराच्या जडणघडणीनेच प्राप्त होऊ शकते. ज्या प्रकारे माता अदितीने तुम्हाला ईश्वरभक्ती करण्याचा मार्ग दाखवला. वज्रंगच्या तोंडून हे ऐकून इंद्रदेवाला त्याच्यावर दया आली आणि ते म्हणाले, वज्रंग, तू आमचा भाऊ आहेस, त्यामुळे मी तुला माफ करत आहे आणि मी तुला विनंती करतो की तू इथे स्वर्गलोकात स्थित होऊन माझ्या राजसभेत मंत्रिपद स्वीकार करावा. नाही इंद्रदेव, मला आता ईश्वराच्या भक्तीत लीन होऊन परमसुख व आनंद प्राप्त करायचा आहे आणि ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे तप. त्यासाठी मी आता कठोर तपश्चर्या करणार आहे. वज्रंग राक्षसाचे रूप संपूर्णपणे परिवर्तित झाले आणि तो स्वतःच्या लोभाला त्याग करून कठोर तपश्चर्येमध्ये लीन झाला आणि सदाचारी जीवन जगू लागला. वज्रंगासोबत त्याची पत्नी वारंगीसुद्धा होती, जी आपल्या तपस्वी पतीची सेवा करण्यात लीन असायची. पण तिला ते सर्व सुख मिळवण्याची इच्छा होत होती जे वज्रंग त्याग करून आला होता. तिची सेवा पाहून वज्रंग खुश झाला आणि त्याने तिला विचारले, बोल, तुला माझ्याकडून काय हवंय? यावर वारंगी म्हणाली, तुम्ही मला एक वचन द्या. मी जे काही मागेल ते तुम्ही मला अवश्य द्याल. वज्रंगने आपल्या पत्नीच्या म्हणण्याला सहमती दर्शवली. मग वारंगी म्हणाली, स्वामी, मला तुमच्याकडून असा एक पुत्र हवाय जो सर्व देवी देवतांच्या विरोधात असेल आणि त्रिलोकवर आपला विजय मिळू शकेल. यावर वज्रंग म्हणाला, वारंगी, तू हे काय बोलत आहेस? तू अजूनही देवतांसोबत घृणा करत आहेस. तुझ्या मनात अजूनसुद्धा देवतांबद्दल द्वेष आहे. हो, आणि तो सदैव राहील. तुम्ही मला वचन दिलं आहे स्वामी. आता तुम्हाला वचनानुसार प्रतापी पुत्र प्राप्त करावा लागेल. मग वचन पूर्ण करण्यासाठी इच्छा नसतानाही वज्रंगने एका उंच पर्वतावर जाऊन कठोर तपश्चर्या केली.
जेव्हा ब्रह्मदेव प्रकट झाले तेव्हा वज्रंग म्हणाला, हे ब्रह्मदेव, मला एक असा पुत्र हवाय जो त्रिलोक विजेता होऊ शकतो आणि देवी देवतांच्या विरोधात राहील. यावर ब्रह्मदेव म्हणाले, हे वज्रंग, तू हे काय मागत आहेस? असा पुत्र तर सृष्टीसाठी संकट ठरेल. याचा सर्वांनाच त्रास सहन करावा लागेल. तुला माहीतच आहे की मी तुला वरदान देण्यासाठी विवश आहे. माझ्या विवशतेचा अनुचित लाभ उचलू नकोस. विवश तर मी सुद्धा आहे ब्रह्मदेव, आपल्या पत्नीला वचन दिल्याच्या कारणामुळे. त्यामुळे तुम्हाला माझ्यासाठी हेच वरदान द्यावे लागेल. शेवटी तथास्तु म्हणत वज्रंगला वरदान दिले. ब्रह्मदेवांनी वज्रंगला दिलेल्या या वरदानामुळे पृथ्वीवर एक भीषण संकट उत्पन्न होणार होते. म्हणूनच माता शैलपुत्रीचा जन्म होणे हे अधिक महत्त्वाचे होते. कारण माता सतीच्या अनुपस्थितीमुळे आणि भगवान महादेव आपल्या तपश्चर्येत लीन असल्यामुळे सृष्टीवर सदा असंतुलन होत आले आहे. तर तिकडे 9 महिन्याचा कालावधी पूर्ण होण्याआधीच 7व्या महिन्यात वारंगीला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या आणि तिने एका राक्षसी बालकाला जन्म दिला. त्याच बालकाचे नाव पुढे जाऊन तारकासूर असे ठेवण्यात आले. त्याच्या आईची शिकवण आणि संगत त्याला चुकीचे मार्गदर्शन करत होती, ज्यामुळे तो बालक सृष्टीवर उत्पात माजून आपले वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करू लागला. पुढे जाऊन तो सृष्टीसाठी महासंकट बनणार होता. तर वारंगी आपला पुत्र तारकासूर याचे त्रिलोक विजेता होण्याचे स्वप्न पाहत होती. तिने आपल्या पुत्राच्या मनात तो जसजसा मोठा होईल तसतसे त्याच्या मनात हिंसा, लोभ आणि कुटिलता असे अनेक वाईट विचार भरले होते. त्याच्या वयाच्या 16व्या वर्षी वारांगीने त्याला अन्य असुर आणि त्याच्या वडिलांप्रमाणे कठोर तप करण्याची प्रेरणा दिली, ज्यामुळे तो अपार शक्ती प्राप्त करू शकेल आणि स्वर्गलोकवर आपला विजय मिळवू शकेल. त्यानंतर तारकासूरने अगदी कमी वयातच एका घनदाट जंगलात जाऊन तपश्चर्या करण्यास आरंभ केला. तब्बल 2 वर्ष तारकासूरची ही तपश्चर्या सुरू होती. जंगलातील कीटक, प्राणी, कंदमुळे, फळं हा त्याचा आहार होता. त्याच्या कठोर तपश्चर्येमुळे भगवान ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तेव्हा तारकासूर म्हणाला, प्रणाम गुरुदेव, मी तुमची कठोर तपश्चर्या करून तुम्हाला इथे प्रसन्न होण्यास भाग पाडले आहे. यावर ब्रह्मदेव म्हणाले, बोल, तुला काय वरदान हवे आहे? मग तारकासूर म्हणाला, हे गुरुदेव, त्यासाठीच तर मी हे कठोर तप केले आहे.
अमरत्व तर तुम्ही मला प्रदान करू शकत नाही, काही हरकत नाही, परंतु मी सुद्धा तुमच्याकडे असे वरदान मागणार आहे जे तुमची इच्छा नसतानाही तुम्ही दिलेल्या वरदानामुळे मी अमर होईल. हे शक्तिशाली तारकासूर, अमरत्वाचे वरदान मिळवण्यास तू पात्र नाहीस. हवे तर तू दुसरे वरदान मागू शकतोस. हे ब्रह्मदेव, मला वरदान द्या की भविष्यात महादेवाच्या ज्या पुत्राचा जन्म होईल आणि त्यापैकी जो विनासेनापती पदावर स्थित असेल, एकमात्र तोच महादेव पुत्र माझा वध करू शकेल, असे मला वरदान द्या. महादेवाची अर्धांगिनी देवी सतीने तर आत्मदहन केले होते, अर्थात ती या सृष्टीवर उपस्थितच नव्हती, ज्यामुळे महादेव आपल्या घोर तपश्चर्येत लीन झाले होते. मग अशा स्थितीत महादेवाच्या पुत्राचा जन्म कसा होऊ शकतो? अर्थात तारकासूर हा कपट करत होता. ब्रह्मदेवांनी तारकासूरला तथास्तु म्हणत वरदान दिले. त्यानंतर तारकासूर पूर्ण ब्रह्मांडाला ओरडून सांगत होता की एकीकडे महादेव कठोर तपश्चर्येत लीन झाले आहे, तर दुसरीकडे त्यांची पत्नी सतीने यज्ञकुंडात उडी मारून आत्मदहन केले आहे. अशा स्थितीत त्यांच्या पुत्राचा जन्म होणे अशक्य आहे, ज्याचे तात्पर्य असे आहे की माझा वध होऊ शकत नाही. अनंत काळापर्यंत मी जिवंत राहील. आता मी अमर आहे. आणि मोठमोठ्याने हसत तो म्हणू लागला, या पूर्ण ब्रह्मांडात आता फक्त माझ्याच नावाचा मंत्र उच्चारला जाईल. ओम तारकासुराय नमः, ओम तारकासुराय नमः. वरदानामुळे तारकासूर अत्यंत शक्तिशाली झाला होता. आपल्या शक्तीच्या बळावर त्याने पृथ्वीलोक आणि पाताल लोकवर आपला विजय मिळवला होता आणि आता त्याला स्वर्गलोकवर विजय प्राप्त करून आपल्या मातेचे स्वप्न पूर्ण करायचे होते, ज्यासाठी त्याने स्वर्गलोकात प्रवेश केला आणि राजा इंद्रदेवच्या राजदरबारी पोहोचला. तेव्हा इंद्रदेव त्याला म्हणाले, मला असे वाटले होते की माझा भाऊ बजरंग तुला सत्य, अहिंसा आणि धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देईल. जी चूक तुझ्या वडिलांनी केली होती तीच चूक आता तू करत आहेस. तारकासूर, तुझ्याकडे तुझी चूक सुधारण्यासाठी अजूनसुद्धा वेळ आहे. आपल्या वडिलांचे अनुसरण कर. यावर तारकासूर म्हणाला, हे इंद्र, भेदभाव तू करणार आणि भोगायला मला सांगत आहेस. तुम्ही सर्व भाऊ स्वर्गातील या राजमहालात बसून सर्व सुख भोगता, तेव्हा तुम्हाला तुमच्या सावत्र भावाची आठवण येत नाही का? यावर इंद्रदेव म्हणाले, तारकासूर, स्वर्गलोकातील या राजमहालावर आमचा अधिकार आहे आणि तू सुद्धा पाताळ लोकातील अमर्याद संपत्तीचा राजा आहेस. मग तारकासूर म्हणाला, जर ती संपत्ती माझ्यासाठी पर्याप्त असती तर मी ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून हे वरदान कशाला प्राप्त केले असते?
स्वर्गलोकवर विजय मिळवून मी त्रिलोक विजेता होणार. हे ऐकून इंद्रदेव आणि त्यांचे भाऊ अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी तारकासूरसोबत युद्ध केले. पण युद्धात तारकासूरने सर्वांना पराजित करून विजय मिळवला आणि इंद्रदेवला आदेश दिला की इथून पुढे माझी तुलना माझ्या वडिलांसोबत चुकूनही करू नकोस. त्यानंतर तारकासूरने स्वर्गलोकवर भयंकर उत्पात माजवला, ज्यामुळे सर्व देवता ब्रह्मदेवांकडे गेले. तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितले की तारकासूर राक्षसाचा वध फक्त महादेव आणि सतीच्या पुत्राद्वारेच होऊ शकतो. पण ब्रह्मदेव, देवी सतीचे अस्तित्व आता तिन्ही लोकवर नाही, मग हे कसे शक्य आहे? यावर ब्रह्मदेव म्हणाले, माता सतीने जेव्हा प्रज्वलित अग्निकुंडात उडी मारली होती तेव्हा अंतिम वेळी तिने महादेवासाठी एक संदेश दिला होता की पृथ्वी लोकवर मी मैनावतीच्या पोटी शैलपुत्री रूपात पुनर्जन्म घेईल आणि पार्वतीच्या रूपात तुमच्याशी विवाह करेल, असा संदेश दिला होता. पण त्यावेळी महादेव अत्यंत क्रोधित झाले होते, त्यामुळे हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. मग इंद्रदेव म्हणाले, हे ब्रह्मदेव, आता आपल्याकडे कोणता मार्ग आहे ज्यामुळे माता सती पुनर्जन्म घेईल? यावर ब्रह्मदेवानी इंद्र आणि सर्व देवतांना सांगितले की माता आदिशक्तीचे आवाहन करा, तिला प्रार्थना करा की तिने पृथ्वीलोकवर अवतरित व्हावे. सती ही माता आदिशक्तीचेच एक रूप आहे. सर्व देवतांच्या प्रार्थनेमुळे माता आदिशक्ती प्रकट झाली. तेव्हा इंद्रदेव आदिशक्ती देवीला म्हणाले, हे देवी, आपणास माहीतच आहे की दुष्ट तारकासूरने संपूर्ण त्रिलोकात उत्पात माजवला आहे, त्यामुळे तुमचे महादेवांशी विवाह होणे आवश्यक आहे. आम्ही सर्व देवता तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात जन्म घ्यावा. यावर देवी आदिशक्तीने सांगितले की तुम्ही सर्व जाऊन मैनावतीचा विवाह हिमालयातील राजा हिमालयाशी लावून द्या, मी पुन्हा जन्म घेईल. माता आदिशक्ती मैनावतीच्या पोटी जन्म घेईल. या हेतूने सर्व देवतांनी मैनावतीचा विवाह राजा हिमालयाशी लावून दिला. तर तिकडे तारकासूरने तिन्ही लोकवर आपले राज्य प्रस्थापित केले होते. राजा हिमालय आणि राणी मैनावती विवाहाच्या काही काळानंतर सर्व देवी देवता पुन्हा राजा हिमालय आणि देवी मैनावतीकडे आले आणि ते त्यांना कठोर तपश्चर्या करून माता आदिशक्तीला शैलपुत्री तथा सती, उमा, पार्वती आपली पुत्री रूपात प्राप्त करण्याची विनंती करू लागले. हा सतीदेवीचा शैलपुत्री आणि पार्वतीच्या रूपात दुसरा जन्म होता. देवतांची आज्ञा पाळत राजा हिमालय आणि त्यांची पत्नी तपस्येमध्ये लीन झाले. राणी मैनावती ही सदैव ब्राह्मणांना दान द्यायची आणि मोठ्या भक्तिभावाने देवी आदिशक्तीची उपासना करायची. त्यासोबतच पवित्र गंगा किनारी देवी आदिशक्तीची मातीची मूर्ती बनवून त्या मूर्तीला वेगवेगळ्या प्रकारचे भोग अर्पण करायची.
कठोर व्रताचे पालन करत कधी निराहार राहायची तर कधी फक्त पाण्यावरच निर्भर राहायची. अशा प्रकारे त्यांनी कठोर तपश्चर्या करत तब्बल 27 वर्ष उलटली. इतके दीर्घ काळापर्यंत तपश्चर्या केल्यानंतर जगदंबा आदिशक्ती देवी मैनावर अत्यंत प्रसन्न झाली आणि मैनावतीला दर्शन देऊन वरदान मागायला सांगितले. यावर मैनावतीने त्यांना आग्रह केला की तुम्ही स्वतः माझ्या पुत्रीच्या रूपात जन्म घ्यावा. तथास्तु म्हणत देवी आदिशक्तीने मैनावतीला वरदान दिले. त्यानंतर काही काळ उलटल्यावर माता आदिशक्तीने सती देवी पार्वतीच्या रूपात हिमालयातील राजा हिमालयाच्या राजघराण्यात जन्म घेतला होता. राजा हिमालय म्हणजेच हिमाचल पर्वतांचे अधिपती होते. हिमालय राजा पर्वतांचे राजा होते. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी, म्हणजेच पर्वतराज हिमालयाची कन्या. त्यामुळे पार्वतीचे आणखीन एक नाव शैलपुत्री असे पडले. अशा प्रकारे सतीने पुढील जन्मात हिमालय राजाच्या घरी शैलपुत्री म्हणून जन्म घेतला. त्यानंतर काही वर्षांनी देवी शैलपुत्रीने अनेक वर्षे महादेवाची कठोर तपश्चर्या केली. या कठोर तपश्चर्येमुळे भगवान महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी माता शैलपुत्रीला तिची इच्छा विचारली असता तेव्हा माता शैलपुत्रीने त्यांना सांगितले की मी 12 वर्षापासून तुमची तपश्चर्या करत आहे, जेणेकरून मी तुमच्यासोबत विवाह करू शकेल. हे ऐकून आदी महादेव तर अचंबित झाले. मग त्यांनी 12 वर्ष कठोर तपश्चर्या केलेल्या शैलपुत्रीला तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी तथास्तु म्हणत वरदान दिले. महादेवाने शैलपुत्रीच्या तपश्चर्येचा आदर करत तिचा विवाह प्रस्ताव स्वीकार केला आणि त्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. अशा प्रकारे सतीचा देवी शैलपुत्री आणि पार्वतीच्या रूपात भगवान शिवाशी पुनर्विवाह झाला. काही काळानंतर भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा पुत्र कार्तिकेय स्कंद जन्माला आला. तोच तारकासूरचा वध करणारा योद्धा ठरला. पार्वती, हेमवती, सती, दुर्गा, महादेवी, आदिशक्ती, ऋषरूढा, उमा ही देवी शैलपुत्रीची विविध रूपे आहेत. तर काही नावे विशेषणासारखी आहेत, जी तिच्या गुणधर्मांना आणि कर्तव्यांना सूचित करतात. शैलपुत्री देवीचे वाहन वृषभ, बैल हे आहे आणि ती त्रिशूल व कमंडल धारण करते. तिची पूजा नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी केली जाते. माता शैलपुत्री ही नवरात्रीमध्ये पूजली जाणारी देवी दुर्गेचे पहिले रूप आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग पिवळा असतो आणि या रंगाला विशेष महत्त्व आहे, कारण पिवळा रंग आनंद, सकारात्मकता आणि उत्साह यांचे प्रतीक मानला जातो. या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते आणि पिवळा रंग हा तिच्या शांत, प्रसन्न आणि शुभ्र गुणधर्मांना दर्शवतो. मित्रांनो, जर ही कथा आवडली असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.